नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैठणी साडीला ज्यावेळेस एक साईडने काट येतो आणि कस्टमरला बॅक साईडला डिझाईन करायची असते किंवा पाठीला वापरायचा असतो तर स्लीव्जला काट उरत नाही, मग तशा टायमिंगला काय करायचं आणि स्लीव्जला विदाऊट काठांची डिझाईन केली तर तेही बरं वाटत नाही किंवा ते एकदम लुक खराब दिसतो ब्लाऊजचा. त्यामुळे बरेच जण काय करतात, पाठीला लावून उरलेला जर थोडासा काट असतात त्याच्यामध्ये बाहीला लावण्यासाठी कशा पद्धतीने डिझाईन करायची किंवा तो काट बाहीला कसा लावायचा तर ते बघा मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर आज याचं पूर्ण कटिंग स्टिचिंग दाखवलेलं आहे मी इथे. तर कटिंग इथे बाही मेजरमेंट दाखवलेले आहेत. आता सेंटर काढलं आहे, सेंटरपासून या साईडला दीड इंच, या साईडला दीड इंच घेतलेलं आहे, समोरही दीड इंच, म्हणजे सगळीकडे सारखा स्क्वेअर इथे बॉक्स होणार आहे. तर बघा या पद्धतीने दोन तिरक्या लाईन टाकून घेतलेल्या आहेत. त्याच लाईन्स ज्या आहेत त्या पाठीमागूनही आपल्याला ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. तर त्या कशा घ्यायच्या इथे बघा मी या पद्धतीने ट्रेस करते. जर झालं ट्रेस तर ठीक आहे, किंवा मग प्रकाशाकडे थोडासा पीस वाकडा करून इथे मी पेनाने खून केलेल्या आहेत. आता जिथे मी पेनाने खुणा केलेल्या आहेत त्या ठिकाणी अशा लाईन टाकून घेणार आहे. तर पहा या ठिकाणी मी लाईन टाकून घेतलेली आहेत. आपला इथे स्क्वेअर दोन्ही साईडने तयार झालेला आहे. त्या अगोदर आता आपल्याला हा स्क्वेअर कट न करता बघा कशा पद्धतीने बनवायचा आहे. अगोदर खाली बॉटमची टीप टाकून घ्यायची आहे आणि बॉटम बॉटमला आपण टीप टाकताना काय करायचं की इथे टीप मोठ्या मोठी टीप आपण मशीनची पाच पॉईंटची टीप असते तर ती मोठी टीप करायची आणि इथे टीप टाकून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला ही टीप जी आहे ती उसवायची आहे. उसवताना आपल्याला प्रॉब्लेम नको, त्याच्यासाठी इथे मोठी टीप करायची आणि टीप टाकून घ्यायची आहे. आता त्यानंतर जिथे मी स्क्वेअर केलेला होता तर त्या स्क्वेअरवरती आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे मी मशीनचा दाब उचलून घेतला आणि इथे स्क्वेअरवरती टीप टाकून घेत आहे. ॲज it is जशाल तशी इथे आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. कुठेही कमी किंवा जास्त घेऊ नका, जेवढं मेजरमेंट घेतले तेवढंच घ्या. जर तुमचा दंडघेर मोठा असेल, हात जर मोठा असेल तर मी जिथे दीड घेतलेला आहे तुम्ही तिथे दोन मेजरमेंट घेतलं तरीही चालतं, कारण हात मोठा असेल किंवा आपल्याकडं काठ थोडा मोठा असेल तर थोडंसं मोठं घेतलं तरीही चालेल. पण जर हात छोटा आणि काठही कमी असेल तर तो लुक व्यवस्थित दिसणार नाही, याचीही काळजी घ्या. जसं आपल्याकडं काठ अवेलेबल आहे त्या हिशोबाने आपल्याला डिझाईन करायची आहे. तर पहा या ठिकाणी मी इथे सगळीकडून अगोदर कट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे बाकीचं फॅब्रिक जे आहे ते मधून कट करून घेतलेलं होतं अगोदर, पुन्हा नंतर साईडने कट करून घेत आहे. पाव इंच कपडा एक्स्ट्रा शिल्लक ठेवायचा आहे या ठिकाणी.
बाकी आपल्याला कट टाकून घ्यायची आहे, तर मी या ठिकाणी कट टाकून घेत आहे. त्यानंतर ही जी शिलाई होती ती आपल्याला उसवायची आहे, तर मी इथे उसवून घेत आहे. सहज उसवल्या जाते कारण मोठी असल्यामुळे उसवते. आणि उसवल्यानंतर हा जो कपडा आहे तो फॅब्रिकच्या आत घालायचा आहे. तर बघा पैठणी साडीला लुक कसला भारी येत आहे. कमी काठामध्येही एवढा सुंदर लुक तुम्हाला कोणीही दाखवणार नाही. तर बघा, किंवा बऱ्याच जणी दाखवतीलही, याचंही काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही एकदा ही आयडियाज तुम्हाला आली तर तुम्ही याच्यामध्ये आकार वेगवेगळे करू शकता. इथे मी स्क्वेअरमध्ये केलेलं आहे कारण कापडही थोडं स्क्वेअरमध्ये होतं. तुम्ही आयताकार करू शकता, काय हार्ड शेप करू शकता, की होल टाईप अंडाकार असा थोडासा करू शकता, वरच्या साईडला त्रिकोण आणि खालच्या साईडला गोल, जसे तुम्हाला शेप वेगवेगळे जमतील त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता इथे बघा मी ही जी बाही आहे आतल्या साईडला डबल फोल्ड करून घेणार आहे. बघा इथे मी ही बाही आतल्या साईडला फोल्ड करून घेणार आहे. तर ही बाही जी आहे तर मी इथे फोल्ड करून घेतलेली आहे, कारण याच्यावरती आपल्याला लेस टाकायची आहे. लेस टाकल्यामुळे याचे दोरे वगैरे काहीही निघणार नाही. तर या ठिकाणी मी लेस टाकून घेतली, टिप टाकून घेतलेली आहे. अगोदर टिप टाकल्यानंतर साईडलाही मला इथे टिप टाकून घ्यायची आहे, म्हणजे बाहीच्या साईडला अस्तरची जी बाही आहे त्या बाहीच्या साईडला मला इथे टिप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे टिप टाकून घेणार आहे. बघा इथे मी टिप टाकून घेत आहे आणि टिप टाकल्यानंतर हे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मी हे एक्स्ट्राचं फॅब्रिकही लगेचच कट करून घेत आहे. सावकाश आणि व्यवस्थित कुठलंही काम चांगलं हवं असेल तर व्यवस्थित करायचं, पण सावकाशही करायचं, फार घाई करू नका. तर बघा इथे मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती हा जो कपडा आहे म्हणजे आपला स्क्वेअर किती निघलेला आहे तो व्यवस्थित इथे मी मांडलेला आहे आणि ड्रॉ करून घ्यायचा तो पेनाच्या मदतीने किंवा पेन्सिल काहीही वापरा तुम्ही, असा ड्रॉ करून घ्यायचा. साईडने अर्धा ते पाव इंच मी पाऊण इंच एक्स्ट्रा कॅनव्हास ठेवलेला आहे आणि बाकीचा मी कट करून घेत आहे. बघा या पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याकडे अस्तर किती आहे ते बघा, सेम तेवढंच अस्तर होतं. तर मी अस्तरच्या साईडने इथे टिपा टाकून घेणार आहे. बघा इथे या पद्धतीने टिप टाकून घेत आहे. आता त्यानंतर आपल्याकडे जो होता तो काठ, तर बघा काठही एवढाच आहे, दोन्ही साईडला एवढाच उरला आहे पाठीच्या बाजूने, कारण मग तो दोन स्लीव्जला मला वापरायचा आहे. बघा हा जो काठ आहे तो आपण अस्तरवरती जिथे टिप टाकलेली होती तिथेच इथे ही टिप टाकायची आहे, म्हणजे दोन्ही आपले फॅब्रिक इथे व्यवस्थित जोडल्या पण जातात आणि आपल्याला हवा तेवढा कपडा इथे मिळतो. तर बघा मी आता हे कटिंग करून घेत आहे या ठिकाणी.
या पद्धतीने मी कटिंग केलेलं आहे. तर काठ बघा या पद्धतीने आपला रेडी झालेला आहे. आता इथे मी या असा ठेवायचा आणि साईडने पीस आपल्या बाहीच्या साईडने टिप टाकायची. काठावरती कुठेही टिप टाकू नका, कारण आपला दोरा तो मॅचिंग नसतो आणि काठावरती टिप टाकून उपयोगही होत नाही. बाहीवरती टिप टाकली म्हणजे मग काय होतं, इथे बाही आणि खालचा जो काठ आहे त्याच्यावर एकत्र टिप बसते. आता शेवटला लॉक करून काढून घ्यायचं आहे. तर बघा मी काढून घेतलेलं आहे. आता बघा इथे लुक खूप सुंदर आलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही लेस टाका, जर असंच ठेवायचं असेल तरीही चालतं, पण मला इथे लेस टाकायला सजेस्ट केलेलं होतं कस्टमरने. साडी लाल आहे यांची, तर इथे लाल लेस मी टाकून घेणार आहे. आणि विशेष म्हणजे काठही लाल आहेत आणि विश-, त्यांनी डार्क लाल टाकायला सांगितलेली नव्हती, मग मी इथे थोडी लाईट लाल आहे आणि त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, गोल्डन थोडंसं जर आहे, म्हणजे याच्या काटांसारखा लुक इथे आलेला आहे. बघा डार्क जर लेस नको असेल तर अशी गोल्डन मिक्स ले लेस टाकली म्हणजे एकदम डार्क वाटत नाही. तर पहा इथे मी ही लेस तुम्ही या पद्धतीने ही लावू शकता, पण कस्टमरला अशी साईडने नको होती, कारण काठपदर साडीवरती जास्त लेसचं काम त्यांना नको होतं, फक्त खाली प्लेन दिसू नये म्हणूनच त्यांना लेस टाकायची होती. तर बघा या पद्धतीने माझी बाही जी आहे पूर्णपणे रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा या बाहीचा लुकही घातल्यानंतरही तुम्हाला मी दाखवणार आहे कशा पद्धतीने दिसते. तर अशा पद्धतीने ही बाही दिसणार आहे. शॉर्ट असल्यावर दंड मोठा असतो, त्याच्यावरती खूप सुंदर दिसेल. पहा बाहीचा लुक पाहू शकता तुम्ही, कलर शेडही पहा. श्री स्वामी समर्थ.